ग्रामीण भागातील एक बहुआयामी नेतृत्व लक्ष्मण बापू संकपाळ. जनतेची कामे करताना पदाचा विचार न करता ग्राउंड लेव्हलवर जाऊन काम करणे व त्यांच्या हिताचा निर्णय घेणारे सदाहरित व्यक्तिमत्व म्हणजे लक्ष्मण बापू संकपाळ होय. बार्शी तालुक्यातील झरेगाव सारख्या एका छोट्या गावामध्ये पिढ्यानपिढ्या शेती करणारं कुटुंबामध्ये बापूंची जडणघडण झाली. त्यांची कामाप्रती असलेली हातोटी पाहून जनतेने त्यांना ग्रामपंचायत सदस्य पदाची संधी दिली आणि तेव्हापासून सुरू झालेला प्रवास हा पंचायत समिती सभापती पदापर्यंत येऊन ठेपला. आमदार राजाभाऊ राऊत यांच्या सोबत स्वामीनिष्ठेनं काम करत त्यांनी राजकीय प्रवास सुरू ठेवलाय. जब्बार बापू नावाने सुपरिचित असलेल्या बापू गौडगाव भागातील एक दानशूर व्यक्तिमत्व मानले जातात. अन्नदान व सामाजिक उपक्रमांना ते भरीव मदत करत असतात. पंचायत समिती निवडणुकीत अपयश येऊन पुन्हा त्यांचं उमेदीनं पंचायत समिती निवडणूक लढवून ते विजयी झालेत आणि आमदार राजाभाऊ राऊत यांनी शेवटच्या टप्प्यात एक वर्ष का होईना निष्ठेचा सन्मान म्हणून पंचायत समिती सभापती म्हणून काम करण्याची संधी त्यांना दिली. आपल्याकडे आलेल्या प्रत्येकाचं काम कसे पूर्ण होईल असा त्यांचा प्रयत्न असायचा. पंचायत समिती सभापतीच्या काळामध्ये त्यांनी आरोग्य व युवा वर्गाकडे जास्त लक्ष देत आरोग्य सुविधांमध्ये बदल करण्याचा प्रयत्नही केला. गावची ग्रामपंचायत प्रथमच बिनविरोध करत त्यांनी एक आदर्श घालून दिलाय. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी शांत राहणं पसंत केलं. यावरून त्यांच्या राजकीय भविष्याच्या भूमिकेबाबत कोणालाच अंदाज लागू शकत नाही. आगामी काळामध्ये ते सरप्राईज एंट्री घेत राजकारणात मोठी खळबळ करणार याची शक्यता नाकारता येत नाही.